तासगाव नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवरती आता सर्वच पक्षांनी आजपासून आपल्या प्रचारसभेचा शुभमुहूर्त अर्थातच शुभारंभ केलेला आहे. आमदार रोहित पाटील यांच्या गटाने सुद्धा भव्य पदयात्रेचे आयोजन करून जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेले आहे. आजपासून प्रचाराचा शुभारंभ झाला असला तरीही आमदार रोहित पाटील यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळं ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु माजी आमदार सुमनताई आर.आर. आबा पाटील या मात्र आज या प्रचाराच्या शुभारंभास उपस्थित होत्या. तासगाव शहर हे परिवर्तनासाठी सज्ज आहे आणि तुतारीच्या सर्वच उमेदवारांना जनतेचा मोठा प्रतिसाद आणि पाठिंबासुद्धा मिळत आहे. आमदार रोहित पाटील हे प्रचाराला सक्रिय आणि सहभागी झाल्यानंतर प्रचाराला एक गतीसुद्धा प्राप्त होईल, असं सुद्धा माजी आमदार सुमनताई पाटील यांनी आपली अपेक्षा व्यक्त केली आहे. त्याचबरोबर सोमवारपासून आमदार रोहित पाटील हे प्रचाराला उपस्थित राहतील, अशी माहितीसुद्धा माजी आमदार सुमनताई पाटील यांनी दिलेली आहे. माजी आमदार सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज जो काही शुभारंभ झाला किंवा प्रचाराचा जो काही शक्तिप्रदर्शन झालं, या ठिकाणी मात्र आज महिलांची उपस्थिती ही लाक्षणिक होती. त्याचबरोबर जे काही युवक वर्ग आहेत किंवा युवत्या आहेत, यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी आजच्या या शक्तिप्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. परंतु आज बघायला गेलं तर तासगाव नगर परिषदेची जी काही निवडणूक आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे काही दोन्ही राष्ट्रवादी असतील, या दोन्ही राष्ट्रवाद्या आज एकमेकांच्या समोर आल्याचं सुद्धा दिसून आलं. प्रचाराचा शुभारंभ असेल किंवा जी काही शक्ती प्रदर्शन असेल, यामध्ये अजितदादा पवार गट असेल किंवा शरद पवार गट असेल, या दोन्ही पक्षांचे अर्थातच हा एक पक्ष असला तरीसुद्धा सध्याची काही फाळणी झालेली आहे या गटामध्ये किंवा या पक्षामध्ये. यावरून हे जे काही दोन्ही पक्ष आहेत, हे दोन्ही पक्ष विभक्त असल्याकारणाने दोघांचेही चिन्ह आहे ते या ठिकाणी वेगवेगळे आहे. शरदचंद्रजी पवार यांची तुतारी तर अजितदादा पवार यांचं घड्याळ या ठिकाणी दिसून आलं.